पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात क्रीडा क्षेत्राला प्रचंड चालना दिली. विविध क्रीडा प्रकारांना भरीव निधी दिला. त्यामुळे देशात दर्जेदार खेळाडू निर्माण होत आहेत. स्थानिक खेळाडूंना चालना देण्यासाठी संसदरत्न खेल महोत्सव म्हणजे मानाचं व्यासपीठ आहे, असं खासदार dhananjay mahadik यांनी बोलून दाखवलं. संसदरत्न खेल महोत्सवाअंतर्गत झालेल्या कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. या स्पर्धेत पंत वालावलकर हायस्कूलच्या मुलं आणि मुलींच्या संघाने विजेतेपद मिळवलं. खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून Kolhapur आत संसदरत्न खेल महोत्सवाचं आयोजन केलंय. त्यामध्ये football, cricket, judo, karate, boxing, fencing, kabaddi अशा विविध क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. गुरुवारी Kolhapur आतील मुक्त सैनिक वसाहत इथल्या वालावलकर हायस्कूलच्या मैदानावर कबड्डी स्पर्धा झाल्या. त्याचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि संयोजक उमेश पाटील, प्रशिक्षक डॉक्टर राजेंद्र बनसोडे, आसमा कुर्णे यांच्या उपस्थितीत झालं. शिक्षणाबरोबर मुलांनी वेगवेगळे क्रीडा प्रकार आत्मसात करणं गरजेचं आहे. आता खेळाच्या माध्यमातून करिअरसुद्धा करता येतं. संसदरत्न खेळ महोत्सवाच्या माध्यमातून राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू घडवण्याचा प्रयत्न आहे, असं खासदार dhananjay mahadik म्हणाले. दरम्यान या कबड्डी स्पर्धेत 250 खेळाडू सहभागी झाले होते. मुलांच्या 12 आणि 14 वर्षाखालील वयोगटात पेठ वडगावच्या आदर्श गुरुकुल संघाला तृतीय, शिवाजी विद्यानिकेतनला उपविजेतेपद आणि शा कृ पंत वालावलकर हायस्कूलला प्रथम क्रमांक मिळाला. मुलींच्या 12 आणि 14 वयोगटात जाधववाडीच्या प्रिन्स शिवाजी विद्यालयाला तृतीय क्रमांक, उषाराजे हायस्कूलला उपविजेतेपद आणि शांकृ पंत वालावलकर हायस्कूलला विजेतेपद मिळालं. दोन्ही संघातील खेळाडूंना भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विश्वजित पोवार, उपाध्यक्ष जयेश पाटील घरपणकर, भूषण कानकेकर, तला मणेर, निरंजन घाटगे यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. यावेळी दीपक कांबळे, समीर जमादार यांच्यासह क्रीडा शिक्षक आणि विद्यार्थी खेळाडू उपस्थित होते.